त्या बैलाने एका माझ्या पायावर पाय दिला. काही होऊ दे म्हटलं, माझा पाय पुरा गेला तरी चालतोय, खरं बैल एकदा धरलेली मी सोडणार नाही. बारा टाके पडलेत पायाला माझ्या. माझं आणि मा- माझ्या बैलांचं नातं माझ्या आई वडिलांपेक्षा माझ्या बैलांच्यावर माझं जास्त प्रेम आहे. माझं गाव काळमवाडी, वसंत सखाराम हातकर. तीस वर्षी झाली या नादात आहे. अहो, मध्ये चिखलगुट्टा बंद झालं त्यावेळी आमचा जीव नुसता असा उड्या घेता. आम्ही या छंदातली माणसं. आणि हा छंद एकाएकीच गाप केल्यानं बंद झाला ते आम्हाला काय जरा बरोबर वाटलं नाही. आणि हा छंद चालू व्हावा म्हणून आम्ही बऱ्याचशाच लोकांच्या बरोबर धडपडलो. नाद जे चालू झाला का नाही की भारीच वाटतं.
पासष्ट वर्ष वय आहे, पण आज इतकं वय होऊन सुद्धा अनेक मोठ्या मोठ्या मैदानावर वाऱ्याने वेगाने होणाऱ्या बैलांच्या स्वार होण्याची ताकद वसंत मामा या ठिकाणी करून दाखवतात.